आमदार शहाजीबापू पाटील यांनी दोन हजार एकोणीसमध्ये आमदार झाल्यापासून सांगोला तालुक्यात कोट्यवधी रुपयांची विकास कामे मंजूर करून ती मार्गी लावली. कार्यतत्पर आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील शेती सिंचनाच्या अनेक योजना मंजूर करून त्या कार्यान्वित केल्या. आमदारकीच्या काळात तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्यासाठी कधीही दुष्काळाची जाणीव होऊ दिली नाही. त्यामुळे आमदार शहाजीबापू पाटील यांना पाणीदार आमदार म्हणून तालुक्यासह राज्यात ओळखले जाते. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभहस्ते आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पाणीदार आमदार या कार्य अहवालाचे प्रकाशन शुक्रवारी दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी करण्यात आले. आमदार शहाजीबापू पाटील, उद्योगपती प्रवीण चौगुले, युवा नेते ओंकार लवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या माध्यमातून सांगोला तालुक्यामध्ये अनेक विकासाची कामे झाली असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.